नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. शिवसेना - युवासेना, महीला आघाडीच्या सर्व शिलेदारांचा आभार मेळावा किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाला. किशोरआप्पाने केलेले कामे, राज्य सरकारने केलेले कामे, जिल्हा परिषद सदस्याने केलेले कामे, आपल्या बाजार समितीने केलेले कामे हे प्रत्येकाच्या घरात पोहोचले पाहिजे असे आमदार किशोरआप्पांनी प्रत्येक शिवसैनिकांना सांगितले. येणाऱ्या विधानसभेवर आमचा अजेंडा जो असणार आहे तो म्हणजे फक्त विकासाच्या कामावरच असणार आहे. जात पात धर्म या विषयावर बोलायचं नाही. आपण इतके कामे केलेले आहेत की प्रत्येक गावामध्ये आपण एक दोन कोटीचे कामे केलेले आहेत. आपण केलेले कामे प्रत्येक घरापर्यंत पोहोचता आले पाहिजे असे किशोरआप्पा पाटील म्हणाले. स्मिता वाघ यांच्या नेमणुकीच्या निमित्ताने अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करून चांगल्या पद्धतीचे मते मिळाले. सर्व शिवसैनिक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा आभार मानले. चला तर बघूया किशोरआप्पा पाटील काय म्हणाले.
स्मिताताई वाघ यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करून इतक्या कठीण परिस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीचं मताधिक्य दिलं, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. की उपजिल्हा प्रमुख म्हणून जिल्हा प्रमुखाच्या आदेशाने तालुका प्रमुख म्हणून प्रत्येक बूथवर जाणं गरजेचं आहे आणि त्या प्रकारचं तो तुमचा सोशल मीडिया प्रमुख तिथं तयार करणं गरजेचं आहे. मी केलेलं काम, आपल्या राज्य सरकारने केलेलं काम, आपल्या जिल्हा परिषद सदस्याने केलेलं काम, आपल्या बाजार समितीने केलेलं काम हे प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवणं बांधवांनो हे अत्यंत गरजेचं आहे. मी ताईंचं भाषण ऐकत होतो, आमची ताई मी पहिल्यांदाच ऐकलं, पण आज मी युवा सेनेच्या देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेल. हे प्रत्येक ठिकाणी मी एकाही मेळाव्याला बैठकीला त्यांच्या गेलो नाही. रावसाहेब, सर्व युवा सैनिक माईक हातात घेऊन डेअरिंग करायला लागलेले आहेत, जोरात बोलायला लागलेले आहेत. तीच परिस्थिती आमच्या महिला आघाडीची आहे. ताई, आता आम्हाला चारी बाजूने घेरावं लागणार आहे. युवा सैनिक एका बाजूने काम करतोय, महिला आघाडी दुसऱ्या बाजूने काम करते आणि शिवसेना ही तिसऱ्या बाजूने काम करते. अशा पद्धतीने जर का आम्ही व्यूहरचना केली, प्रत्येकाने वेगवेगळी आपली जबाबदारी, प्रत्येक ठिकाणी फक्त किशोर आप्पाच पाहिजे, सुमित दादाच पाहिजे असं नाही, तर जिथे पटेल तिथे यांच्या विना ही संघटना आम्हाला कशी बांधता येईल हा प्रयत्न बांधवांनो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आम्ही सगळेजण सज्ज झालेलो आहोत, आजपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि येणारी विधानसभेवर जोपर्यंत हा शिवसेनेचा भगवा झेंडा फडकत नाही तोपर्यंत आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीची खुणगाठ बांधवांनो आपल्याला आजच्या या मेळाव्यातून बांधायची आहे. राहिला प्रश्न विकासाचा.
जे काही विकास काम आहेत ते प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवायचे आहेत. आमचा अजेंडा हा विकासाचा असणार आहे. आम्हाला जात पात धर्म या विषयावर बोलायचंच नाहीये, या विषयावर जायचंच नाहीये. अरे तुम्ही इतके कामं केले आहेत की एकही गाव असं नाही की त्या गावामध्ये किमान दोन पाच कोटी रुपयाचं काम आपल्या माध्यमातून तुमच्या गावाला झालेलं नाही. इतकी मोठी विकासाची गंगा बांधवांनो ती आपण पोहोचवलेली आहे. आणि म्हणून प्रत्येक घरापर्यंत मला कसं जाता येईल, प्रत्येक घरापर्यंत आपलं विकास काम कसं पोहोचवता येईल, हा प्रयत्न बांधवांनो आपण सगळ्यांनी करावा, एवढी एक आग्रहाची विनंती करतो की आम्ही शिवसैनिकांच्या रक्तामध्ये गद्दारी नाही आहे, आम्ही आजपर्यंत गद्दारी केलेली नाहीये आणि भविष्यातही आमच्याकडून गद्दारी होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही शंभर टक्के लोकसभेच्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करू अशा पद्धतीची ग्वाही त्या ठिकाणी दिली. आणि आज मला सांगताना आनंद होतो की आज जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघातल्या शंभर टक्के विधानसभेच्या तमाम शिवसैनिकांनी प्रामाणिकपणे मदत करून या उत्तर महाराष्ट्रातल्या आठ पैकी ज्या दोन जागा आल्या त्या दोघही जागा ह्या जळगाव जिल्ह्याचा आहेत आणि याच्यामध्ये खारीचा नव्हे तर त्या जिंकण्यासाठी सिंहाचा वाटा हा आमच्या तमाम शिवसैनिकांचा आहे. त्याच्यामुळे तुमच्यासह सगळ्या शिवसैनिकांचे मी मनापासून आभार मानतो. बांधवांनो, आज आपल्याला हा मेळावा आपण घेतला आहे तो आभाराचा घेतलेला आहे, पण या मेळाव्याबरोबर तयारी आजपासून आपली विधानसभेची झालेली आहे. अर्थात आपण रोजच तयार असतो यात शंका नाही, पण बांधवांनो आता खऱ्या अर्थाने आम्हाला विधानसभेच्या तयारीला ते बिगुल फुकायचं आहे आणि आजपासून विधानसभेची बूथनिहाय आम्हाला तयारी करायची आहे. माझी विनंती ही असणार आहे, मग ते जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी असतील, यांना माझी प्रामाणिकपणे या निमित्तानं विनंती आहे की आपल्याला लोकसभेमध्ये जे जे काही अनुभव आले ते अनुभवातून आपल्याला शिकायचं आहे आणि ते शिकून ज्या ज्या काही चुका आमच्या झालेल्या असतील त्या चुकांना दुरुस्त करायचं आहे. की आता वैशुताई आहे, मग किशोरआप्पाचे आणि वैशुताईचं मग ते मतं डिव्हाइड होतील, मग त्यांची निर्मल सीड आहे, त्यांच्याकडे प्लॅनिंग आहे, त्यांच्या प्लॅनिंगवरच किशोरआप्पा येत होता. हे बी एक पिल्लू आहे बरं.
मग जर तुमचं प्लॅनिंग आणि तुमची निर्मल सीड आणि तुमचे लोक जर होते तर आमचा इतका कर्तृत्ववान आरो पाटलाला तुम्ही तिसऱ्यांदा कसं निवडून आणू शकले नाही, हा प्रश्न माझा त्यांच्या प्लॅनिंगला आणि त्यांच्या निर्मल सीडला आहे. माझी बांधवांनो, आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, यांचं जे प्लॅनिंग आणि यांची कंपनी ही फक्त कॅबिन पुरती आहे. खरं प्लॅनिंग आणि खरं काम करायची क्षमता ही समोर ह्या शेड मध्ये बसलेली आहे. हा खरा प्लॅनिंग आहे, ही खरी वृत्ती आहे, ही खरी प्रवृत्ती आहे. हे खरं आमचं सोनं आहे, ही खरी आमची ताकद आहे. राहिला.
उत्तर महाराष्ट्रातील आठ जागांमध्ये महायुतीला केवळ दोन जागा जिंकता आल्या आहेत. यात जळगावातून भाजपचे स्मिता वाघ आणि रावेरमधून रक्षा खडसे यांचा समावेश आहे. या दोन खासदारांमधून रक्षा खडसे यांनी केंद्रीय मंत्रिपद वर्णी लागले आहे. रक्षा खडसे या सलग तिसऱ्यांदा खासदार झाले आहेत, त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. स्मिता वाघ यांच्या नेमणुकीच्या निमित्ताने अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करून चांगल्या पद्धतीचे मते मिळाले. सर्व शिवसैनिक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा किशोरआप्पा पाटील यांनी आभार मानले.